गेला दसरा आली Diwali, हसू नाचूया हो. गेला दसरा आली Diwali, हसू नाचूया हो. नवीन हे वर्ष सुखाचे जाओ, नवीन हे वर्ष सुखाचे जाओ. आनंदाने सारे फिरती, गजबजलेल्या वाटा दिसती, दारोदारी दीप उजळते, अन रांगोळ्या अंगणी फुलते. देशकारणी दाही दिशांनी गंगा यशाची वाहो, देशकारणी दाही दिशांनी गंगा यशाची वाहो. नवीन हे, म्हणा सगळे, वर्ष सुखाचे जाओ, नवीन हे वर्ष सुखाचे जाओ. धनलक्ष्मीचे होता पूजन, शुभ लाभाचे करती चिंतन, कुणी आनंदे करती भोजन, उडवी फटाके होती रंजन. शंकरपाळी घ्या कडबोळी, लाडू करंजा खाओ, शंकरपाळी घ्या कडबोळी, लाडू करंजा खाओ. नवीन हे वर्ष सुखाचे जाओ, नवीन हे वर्ष सुखाचे जाओ. ओवाळीताना तेज विलसते, बंधू बहिणीची माया दिसते, दृश्य उमलते अंतर ठसते, बाहुबीजेची माती पटते. अशी भारती रीत जगती सर्वांभोवती राहो, अशी भारती रीत जगती सर्वांभोवती राहो. नवीन हे वर्ष सुखाचे जाओ, नवीन हे वर्ष सुखाचे जाओ. गेला दसरा आली Diwali, हसू नाचू या हो. गेला दसरा आली Diwali, हसू नाचू या हो. नवीन हे वर्ष सुखाचे जाओ, नवीन हे.